मिळणार नाही तर बहीण भावाचे लग्न होती. मग या कलियुगाच्या विकृत परिस्थितीतून वाचण्याकरता एकच उपाय आहे, भगवंताची भक्ती करणे, नामस्मरण करणे. नामस्मरण करावं तर कलीचा प्रकोप आपल्याला येत नाही. ज्या गावात भगवंताचं नामस्मरण होते त्या गावात कलीचा प्रकोप होत नाही. बस, म्हणून हे सोहळे निरंतर चालू ठेवावे. कलियुगाच्या विकृत परिस्थितीतून परमात्मा आपल्याला वाचवेल. महामुनी शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतात, अजून काही ऐकायचंय तुला? नाही. आता मला कळलं महाराज, मरण येईल ते माझ्या शरीराला येईल, यातलं चैतन्य अजर आणि अमर आहे. ते कसं आहे? नैनां छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोचयति मारुता. यातलं चैतन्य स्वरूप आत्मा जो आहे तो अग्नीमध्ये जळत नाही, पाण्यात बुडत नाही, शस्त्रांनी मारल्या जात नाही, असा तो अजर आणि अमर आहे. ते चैतन्य तत्व या शरीरात निवास करते. मरण शरीराला आहे आणि जन्मही शरीरालाच आहे. हे तत्व समजावून सांगितलेलं राजा परीक्षितीला पटलं आणि परीक्षितीने महामुनी शुकाचार्याचं पूजन केलं आणि शुकदेव महामुनी प्रस्थान करून सभेतून निघून गेले. जय जयकार करा महामुनी शुकाचार्याचा. महामुनी शुकदेवजी महाराज की जय. पुढची कथा सूतजी महाराज शौनकादिकांना सांगायला लागले. तक्षक नाग तयार आहे. अनेक लहान लहान सापांना त्यांनी ऋषीची मुलं बनवली, त्यांच्याजवळ फळाच्या टोपल्या दिल्या आणि एका फळामध्ये अळीच्या स्वरूपामध्ये तक्षकाने प्रवेश केला. ती फळाची टोपली राजा परीक्षिती जवळ पोचली. तेच फळ त्यांच्या हातात गेलं. प्रसाद स्वरूपात ते फळ फोडलं, त्यातून अळी स्वरूपात असलेला तक्षक विशाल रूप त्याने धारण केलं. सापाच्या स्वरूपातल्या तक्षकाने चावा घेतला राजा परीक्षितीला आणि परीक्षितीचं शरीर धाड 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 जळून अग्नीच्या स्वाधीन झालं. दिव्य असं त्यातून चैतन्य बाहेर निघालं. त्या चैतन्य स्वरूप आत्म्याने दिव्य देह धारण केला. त्याच्या शंख हातात शंख चक्र गदा आणि पद्मा आहे. त्या चैतन्य स्वरूपामध्ये शंख चक्र गदा आणि पद्मा आहे. विष्णूचं रूप त्याला मिळालेलं आहे. दिव्य विमानात बसून विमान वैकुंठाच्या दिशेनं प्रस्थान करायला लागलं.
7 दिवस भागवत कथा श्रवणाचा परिणाम राजा परीक्षित मोक्षाचा अधिकारी ठरला आणि विमानात बसून वैकुंठाला जातो आहे. धन्य आहे ते श्रीमद भागवत, धन्य आहे ती श्रीमद भागवताची कथा ऐकणाऱ्याला, आयोजन करणाऱ्याला, गाणाऱ्या संगीतकाराला आणि वक्त्याला सहकुटुंब आपल्या हजार हजार पिढ्यासहित वैकुंठाला नेते. त्या भागवत कथेचं पुण्य अलौकिक आहे. एकदा त्या पुण्याकरता टाळी वाजवा. शुक सनकादिक उबारिला बाहो सनकादिकी परीक्षितीला ओ साता दिसा.
परीक्षितीला.
सनत कुमारांनी हात वर करून महिमा सांगितला. 7 दिवसात मुक्ती मिळाली. काळजी करायचं काही कारण.